चाणक्य काय म्हणाले? त्यांना इथे स्त्री म्हणजे फक्त व्यक्ती नाही, तर मोह, आकर्षण आणि भावनिक गुंतवणूक असे सांगायचं आहे. आज रिलेशनशिप म्हणजे स्पेंडिंग प्रोजेक्ट झालंय. चाणक्यांच्या नीतीनुसार प्रेम पैशाने टिकत नाही. अनेक तरुण इम्प्रेस करण्यासाठी महागड्या भेटवस्तू, ट्रिप्स, आउटिंग्स करतात. ते लव्ह नाही, ते इन्व्हेस्टमेंट विदाऊट रिटर्न आहे. स्त्रीवर खर्च करायचा म्हणजे तिचं मन जिंकण्यासाठी नव्हे, तर तिचं मन समजून घेण्यासाठी. चाणक्य पुढे म्हणतात, मोहातून केलेला खर्च बुद्धी नष्ट करतो. पैशाने नातं टिकवायचा प्रयत्न केला तर त्या नात्यात ना रिस्पेक्ट राहतो ना पीस ऑफ माइंड. कामं क्रोधं च लोभं च नारीं मदं तथैव च. एतान् संत्यज्य पंडितः स्वर्गं गच्छति नान्यथा. जो व्यक्ती काम, क्रोध, लोभ आणि मोहावर विजय मिळवतो, तोच खऱ्या अर्थाने सुखात जगतो. मोहात केलेला खर्च एक्सपिरियन्स नसतो, तो एक्सपेन्स असतो. आणि नातं जर फक्त पैशावर उभं असेल तर त्याचा शेवट तुटण्यातच होतो.